राजकारण्यांनी आरोग्य सेवा गढूळ केली. आरोग्य सेवा कशाला म्हणतात, किती यातना सोसाव्या लागतात ते H1N1 नंतर कोरोना महामारीने दाखविले. डॉक्टर, नर्सपासून झाडूवाले, फरशी पुसणाऱ्यांना लोक देव मानत होते. आता सर्व लुटालूट झाल्यानंतर राजकारण्यांनी हॉस्पिटलकडे मोर्चा वळविलेला दिसतो. पुण्यात H1N1 फैलावल्यानंतर तेव्हाच्या राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांनी पुणे दौरा रद्द केला होता. कोरोनात तर सांगण्याची गरज नाही, सर्वच लॉकडाऊनमध्ये होते. हॉस्पिटल सेवाभावी संस्था आहे, त्यांच्याकडे उत्पादन नाही की त्याद्वारे आपली आर्थिक गरज पूर्ण करू शकतील. त्यांना रुग्णांच्या येणाऱ्या बिलावरच आपल्या गरजा पूर्ण कराव्या लागतात. सरकार मात्र महागडी औषधे ते झाडू, पायपुसणी, सुईद्वारापर्यंत सर्वांवरच वाढता GST लावते. मॅनेजमेंट, डॉक्टर ते वॉचमॅन, झाडू पुसणारे सर्वांचे पगार रुग्णालयांना रुग्णांनी भरलेल्या बिलातूनच करावे लागतात. त्यांना कोणी सोम्या कोम्या उठतो व आपल्या रुग्णाला मोफत उपचार मागतो. कोणीतरी मंत्री, संत्री, आमदार, खासदार यांच्या शिफारसीने रुग्णालयांना मोफत उपचार करावे लागतात. आता महाराष्ट्रातही संस्थाचालक रुग्णालयांना वाईट दिवस आले आहेत. सचोटीने मेहनत करायची नवरे मात्र भलतेच होत आहेत. स्वतः चार आण्याची झळ सहन करायची नाही, मात्र रुग्णालयांनी मोफत बाजार भरवावा असेच काही मंडळींना वाटते. रुग्ण का दगावतात याची खातरजमा करूनच राजकारण्यांनी माध्यमांसमोर बोलावे. फुकटची प्रसिद्धी मिळते म्हणून संस्थाचालकांना निशाण्यावर घेऊ नये. पैसे नाहीत म्हणून कोणतेही रुग्णालय रुग्णाला सेवा देण्याचे टाळणार नाही. आजचे उद्यावर होऊ शकते. आज रुग्ण आहे, उद्या संस्थाचालकाचा नातेवाईकही असू शकतो. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात झाले तसे सर्वच रुग्णालयात होते हा भ्रम राजकारण्यांनी डोक्यातून काढून टाकावा. हॉस्पिटलला मौज म्हणून कोणी जात नाही. आजार यातना आहेत म्हणूनच जातात. काही आजार भयंकर असतात, त्यांची व्याप्ती प्रचंड असते. डॉक्टर परमेश्वर नाही की नजर टाकली म्हणजे रुग्ण लगेच बरा होईल. अपघातात तरुण लाडकेसुद्धा वाचत नाहीत, कारण जग हवेच्या वेगाने चालत आहे. तुमच्या आमच्यासाठी कोणीच थांबत नाही. कलुषित मनाने उगीच आरोग्यसेवा गढूळ करू नये. रुग्णाचे कफन सुद्धा वाढत्या GSTने विकले जाते व राजकारण्यांचे भत्ते, पगार मात्र GST विरहित असतात. याची राजकारण्यांनी दखल घ्यावी आणि आपल्या सेवा, आपल्या पगारावर GST लावून घ्यावा, नंतरच रुग्णालयांबाबत बोलावे. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.